शिक्षकांच्या डोक्याचं काम वाढवणारी ही बातमी आहे. शिक्षकांना आता विद्यार्थ्यांची ऑनलाईन अटेंडन्स भरावी लागणार आहे. केंद्र सरकारने जारी केलेलं Swift Chat या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला दररोज विद्यार्थ्यांची माहिती भरावी लागणार आहे. तुम्हाला विद्यार्थ्यांची अटेंडन्स भरल्याच्या नंतर त्याला मुख्याध्यापकांचं अप्रुव्हल घ्यावं लागणार आहे. मुख्याध्यापकांचं अप्रुव्हल झालं की मग त्याला अप्रुव्हल येईल केंद्र प्रमुखांचं. अशा पद्धतीने शिक्षकांचं काम आणि जबाबदारी वाढलेली आहे. ऑनलाईन काम सुद्धा वाढलं. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे तुमची अटेंडन्स, मुख्याध्यापकांची अटेंडन्स, पर्यवेक्षक असतील तर त्यांची अटेंडन्स ही सुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. त्यामुळं आता जे विद्यार्थी शाळेमध्ये नाहीत अशा विद्यार्थ्यांची माहिती किंवा हजेरी तुम्हाला यापुढे भरता येणार नाही. आणि त्यासोबतच तुम्ही राज्य सरकारला जी माहिती देताय आणि केंद्र सरकारला जी माहिती देताय तिच्यामध्ये सुद्धा तफावत नसता कामा म्हणजे असता कामा नाही, अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आहेत. त्यामुळं शिक्षकांना एका नवीन ॲप्लिकेशनच्या खूप खूप शुभेच्छा. याबद्दलची माहिती तुम्हाला शालेय शिक्षण विभागाच्या मार्फत एक पत्र निर्गमित होऊन मिळणारच आहे. ते पत्र आपण नक्की सविस्तर वाचा, कारण की आता डोक्याला झेंडूबाम लावण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद.